या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
Hanumant Chikni. मी घोंगडा असताना जुन्या घरकुलला चाललो होतो. ते बोरल नागेवर ना ट्रकने धडक मारलाय.
कुठली ट्रक होती, कुठली?
ट्रक मी बघितलं नाही, चक्कर येऊन पडलो मी.
आपण काय गाडीवर होता का?
हा, गाडीवर.
हां, किती जण होते गाडीवर, कोण कोण होते?
हा, आमचा एक नातू होता, आमची सून होता, मी होतो.
हां, यामध्ये मयत पण झालेलं आहे?
हा, माझेच झालंय.
काय त्यांचं नाव काय, वय काय?
हा, आंबूबाई.
वय काय?
54.
कुठं राहत होते?
घोंगडे असते.
घोंगडे वस्ती.
कुठून कुठं चालला होतो?
जुन्या घरकुलला चाललो होतो.
घोंगडे वस्तीवर.
घोंगडे वस्तीवर.
आणि ती गाडी कुठून जात होती?
बोरे नाक्यावर झाला. ते तिकडनं कॉलेजवर ना इकडनं आलो.
बलकर होती का कुठली गाडी होती?
हे म्हणा ॲक्शन.
मग ड्रायव्हर काय सापडलेला आहे का काय?
ड्रायव्हर मी बघितलं नाही, मी चक्कर येऊन पडलो. धुरकीला. हां, ड्रायव्हर सापडला होता.
त्या मुलाला पण काय, लहान मुलाला काय झालं नाही?
नाही, लहान मुलाला पाय थोडा मार लागलाय.
आपल्याला कुठं कुठं लागलाय?
मला इथे लागलाय रे, छातीमध्ये लागलाय, इथे लागलाय.
आपण काय करताय का?
मी इस्त्री मारतो.
स्टार्ट.
मी राजकुमार पाटील, घोंगडे भवानीपेठमधील आमच्या रहिवासी अंबुबाई बिच्चल यांचं अपघाती निधन या ठिकाणी मार्केट यार्डच्या गेटवर झालेलं आहे. वारंवार जड वाहतुकीस बंदी असताना सुद्धा इथं या ठिकाणी मोठ्या गाड्या सोडल्या जातात. प्रशासनाला, या ट्रॉफिकच्या अधिकाऱ्यांना किंवा पोलीस प्रशासनाला सांगूनसुद्धा हे जड वाहतूक सोलापुरात येत आहेत आणि अनेक लोकांचे बळी या ठिकाणी गेलेले आहेत. अतिशय दुर्दैवी घटना आहे. गेल्याच वर्षी त्यांच्या घरातील त्यांच्या वडिलांचं मृत्यू झालं होतं आणि यावर्षी त्यांच्या पत्नी पण एक्सपायर झालेले आहेत. अशी परिस्थिती आहे. एखादं घोंगडे वस्तीतून घरकुलला जात असताना मार्केट यार्डच्या गेटजवळ अंबुबाई बिच्चल यांचं वयवर्ष त्यांचं साधारण 53 असं आहे, त्यांचं ते अपघाती निधन झालेलं आहे. या पोलीस प्रशासनाने या जड वाहतुकीचं कुठंतरी बंदी कठोरपणे केलं पाहिजे. कुठंतरी चिरीमिरी घेऊन कुठंतरी मोठ्या मोठ्या गाड्या सोडल्या जातात आणि या पद्धतीनं जे जीवघेणा प्रकार अशा पद्धतीने घडतं आहे, हे अतिशय दुर्दैवी आहे. या गोष्टीचा मी या ठिकाणी निंदा व्यक्त करतो आणि अशा गोष्टी झाल्या नाही पाहिजे. अशा पद्धतीने पोलीस प्रशासन व ट्रॉफिक डिपार्टमेंट ज्यांनी कोणी जबाबदारी असतील आणि त्यांनी त्यांच्यावर पण कारवाई व्हायला पाहिजे आणि त्या त्या ट्रक चालकावर आणि ट्रक ड्रायव्हरवर कठोर कारवाई झाली पाहिजे व त्यांना न्याय मिळाला पाहिजे. धन्यवाद.